स्वामी महाराज, आज मन खूप व्यथित आहे. दिवसभर लोकांमध्ये हसतो, बोलतो, पण आतून तुटलेला असतो. कोणासमोर काही सांगता येत नाही, फक्त तुमच्या समोर मन मोकळं होतं. त्यामुळे आज तुमच्याशी बोलतोय. महाराज, किती प्रयत्न करतो, किती मेहनत करतो, पण आयुष्य रोज नवे आव्हान उभे करत राहते. कधी कधी वाटतं, माझ्या मेहनतीला किंमत का नाही मिळत? माझ्या प्रयत्नांना फळ का नाही येत? अतिशय थकून गेलो आहे महाराज, आतून तुटत चाललो आहे. रात्रभर डोळ्यात पाणी येतं, सोपं वाटत नाही, पण स्वतःलाच प्रश्न पडतो, मी एवढा एकटा का पडलो? माझ्या वेदना समजून घेणारं कोणी का नाही? पण स्वामी महाराज, तुम्ही ऐकताय ना? तुमच्याशिवाय माझ्या मनाला आधार नाही. महाराज, कधी कधी स्वतःलाच सांगतो, सगळं ठीक होईल, तू मजबूत आहेस. पण मन खूपच थकलेलं आहे. तुमच्या चरणी बसलो की मात्र सगळं हलकं वाटतं. तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या हास्यामध्ये एक अशी शक्ती आहे जी तुटलेल्या हृदयाला जोडते. स्वामी महाराज, माझ्या आयुष्यातील प्रत्येक वेदना, प्रत्येक चिंता तुम्हाला सांगतो. सकारात्मकतेचा मार्ग दाखवा, सांत्वन द्या, सामर्थ्य द्या. मी पुन्हा उभा राहू शकेन. माझ्या आयुष्याला अर्थ देण्याची ताकद मिळेल. महाराज, तुमच्या कृपेनेच मन शांत होतं, वेदना हलक्या होतात, विश्वास वाढतो आणि अंतर्गत शांती मिळते. आज मी तुमच्या समोर उभा आहे. मनापासून म्हणतो, स्वामी, मला सोडू नका. तुमच्याशिवाय मी काहीच नाही. स्वामी महाराज, माझ्या प्रत्येक श्वासात तुमचं स्मरण राहील. माझ्या प्रत्येक कृतीत तुमचा आशीर्वाद राहो. माझ्या हृदयात तुमची कृपा सदैव राहो आणि मी पुन्हा जिवंतपणे, आनंदाने, विश्वासाने जगू शकेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.